तर जय शिवराय भावांनो, आज आपण डायरेक्ट फोर फोर करणार आहे. तर आज तुम्ही आजचा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत नक्की बघा. फक्त बघा तुम्ही की पीक वर दंगे काय असते तुम्हाला ते आज समजून जाईल सगळ्याला.
ए,
सागर आता बंद आहे तिथं लॉन्च झाले असेल सगळे सगळे बंद तिथे गेले.
तर भावांनो इथं बंदे लई पीक आहे, त्याच्यामुळे आम्ही जरा कडला लँडिंग घेऊ.
सागर भाई. हा हा बंद आहे तिथं, तिथं घर बनवून बसतेत आपण जाऊजीस तर.
हा त्याच्यामुळे जरा भावांनो सॉरी बरं का, जरा विषय झाला.
हा. हम्म, वा.
जरा साईडला एंट्री मारल्यावर भारीच आहे आपल्यासाठी.
जम पैकी धन्यवाद जमिनीवर उतरवल्याबद्दल.
लँडिंग करणाऱ्या माणसाला लाईक ठोका.
हा हा लाईक म्हणजे काय, आता चप्पल काढून हाना त्याला.
<laughs> तर भावांनो आता आपलं बंदूक बिंदूक सापडते का बघू एखादी.
हम्म. हा बंदूक आता मला खरंच इथं गण नाही, कोण उतरवले रे खरं?
नाही
इथे या M four M M four one max तुम्हाला पाहिजे, एम फोर वन मॅक्स.
नेमकं मॅक्स आम्ही चालवत नाही. कुठे भाऊ थांबालो
इकडे इकडे माग.
कसली असते बघू दे इकडं.
बेकार संघटना तुझ्याकडे यायले पुढे, थांब जरा, त्यांना देऊ नको काय.
अरे जा बाबा, घेत ना, बघू दे फक्त कसली दिसते.
हा ए टाकलं राहुल.
ठीक आहे, इथे घेतला.
तर भावांनो आपल्याला direct M four one max direct एक विषय गंभीर झालाय आता.
मी का म्हणतो, मी एम एट टू बी चालवा
नाही
आहे काय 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 मी दिलो नाही तर ए मी एम फोर दिलो नाही तर हात हात हलवत बसावं लागत होत त्याला.
म्हणाला.
मग काय तर गण मला सापडाय अजून.
हा.
थांब त्याला रिवाय भावांनो, रिवाय करा पटकन त्याला.
काय रा
काय काय खालून वरून मारायचं,
तर
आपल्याला आपल्याला झिरो किल प्लस बोया करायची आहे.
वरून मारायचं.
<laughs>
इथं आले की सारखं साडेसातीच लागते आपल्या तर मागे मागे. हा, कुण्या मोठावर येतं घेते.
ए, मग आला. ऐका ऐक तिकडला मग फॉर्म मध्ये आला, फॉर्म मध्ये आला तिकडे काय होतं काय माहिती. आपण हैदराबाद. ते बंद उतरला खाली, बंद उतरला.
तर भावांनो अशा प्रकारे वरून डायरेक्ट जम्प शॉट संपला विषय. एक किलो आपलं तसं ना असं झालं, आता कसं काय असं होणार तर झालं. एक तर आपण
कुठे बी साथ दे, एक बी दिसणार मला तर.
एम टेन मॅक्स घेतलेली आहे भाऊ, असं म्हणजे एकार चलते ना भाऊ संपला.
खायला ए फ्री सरी वय चालू रे, कोणतरी भिकारी आले इथं.
अरे
उचल याला, उचल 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 उचल, घे धोत्रात धोत्रात गेला.
घे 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 वर गेले वर गेले वर गेले.
कुठे गेलं? ओके फुटप्रिंट फुटप्रिंट, ओके पुढीच आहे पुढीच आहे, घे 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 धोत्रा त्याला.
तर भावांनो अशा प्रकारे इथून गेम केला ह्यानं आता. अरे गुलवाल फोडलं त्यानं, गुलवाल टाक आपले. बॉम्ब टाकलेले, बॉम्ब टाकले सर का आमचं.
पळा रे. आयो आयो, मी नव्हतो मी नव्हतो. ए बहात्तर बहात्तर त्याला बहात्तर.
अशा प्रकारे आपण एक बॉम्ब टाकलाय. अरे खतम. याला ग्रेनेड, याला म्हणतात ग्रेनेड.
ओ ये मोठी मोठी मोठी.
ए आकाश तू
ए
तर भावांनो, अशा प्रकारे तीन किल.
Triple takedown.
आता फक्त
हायला एकट्याला असं करता
चला चला हे प्लेअर आहे, प्लेअर आहे, प्लेअर आहे, वीर तुझ्यापाशी प्लेअर आहे, माझ्यापाशी प्लेअर आहे इथं.
ते बस हे.
अरे मारलं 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 मारलं.
हा ते नग नग स्क्वॉड आहे, अख्खा स्क्वॉड आहे, स्क्वॉड आहे. रिवाईव्हला जावा कोणतं
अरे मला वाचू शकतो ना राहू, वाचव
ए मॅच घेऊन हे दाखव हे दिला. ए मला माहिती.
वाचू पटकन, वाचवता येईल ना मला. अरे रिवाय टाक पाव आधी, रिवाय टाक आधी, प्रज्वल रिवाय टाक. हे रिवाय टाक राहुल पटकन
गेला रिवाईव्ह. <laughs>
पटकन करा मला रिवाय. मला भी वाटले तुम्ही सगळे नुबडी गँग आहे, तर बुया होईल, अवघड होईल. <laughs>
आयो
हा चला सगळे
ए नाही रे, इकडे येऊच नका पीकवर. पाहुणे रावळे नावाचेच नाही तिथं, उपाशी माराल ते सगळे. इकडे फिरकू नका. आलं बघ अजून एक बाहेरून. तो निघा निघा इथलं, निघा निघ निघ निघ.
Quadra takedown.
येऊ दे फक्त, येऊ दे बुवा, येऊ दे किती.
अरे येऊ दे, इकडून गाडी घेऊन आले कोणतर. झोपेतलं उठ. अरे उठ झोपेतलं. तो ही आपल्याच बंद. जा जा जा, रिवाईव्ह करा रे बघ. ओके
अरे तीन माझं गेम
ओपी ओपी रिवाय कर, सागेल रिवाय कर, सागेल रिवाय.
वाचव मला. तर भावांनो, अशा प्रकारे बंद आलेला आहे आणि रिवाईव्ह झालेला आहे.
बंद आला बघ.
निघतो इथून मी आधी.
रिवाय कर, रिवाय कर, रिवाय कर, रिवाय कर राहुल.
राहुल रिवाईव्ह कर पटकन. कुठं
इकडे इकडे बाहेर दगडापाशी त्या मोठ्या.
आलो आलो बॅकनं जातो मी, बघतो काय विषय होत आहे.
मग मी लूट नाही माझ्याकडे, आधी लूट करतो.
आले आले आले.
काय बी म्हणा, इथं आंघोळच घातल्या बाबा बंदावाला.
भावांनो, कॅरेक्टर ह्याच्या ना थर्ड
ए सागर लाल झाले तुझी, लाल झाले.
हो कर.
तुला कसं कळालं?
साग्याबाई बोलते सगळ्याला वावरात कोलते. चला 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 लवकर. साग्याला कोलून ये फक्त, बाद झालं तेवढंच.
गेले.
मला कॉलेजचा शॉट झालाय आता इथं.
काय कोलू दे, कोलू दे, मी हाव की असं की तुला बघायला बसलो आम्ही कोलायला.
अरे अयो ए, इथं ब्लू टाकले त्या काय टाकते ती इथं?
प्युअर बॉट गेम प्ले राव. प्लेअर कुठून येत देऊ?
एक बंदामध्ये आहे.
कुठे घरात?
नाही नाही ह्या इकडे.
चालेल चालेल सर, याच्यात चालेल सर, हॅपी.
हा सोड तू उठ.
वरी लय बंदे दिसाल ते बघ. रिवाईव्ह काय टुटुक टुटुक वाजाले ते.
वर जाऊ नको, खानदाना सगळं आदर करतील आपल्याला. वर जाऊ नको.
अय वरी जर खालून जाय ना मी वरी जाऊन मी वाट बघायला.
बघ बघ वाट बघ इकडे राहुल. राहुल सोबत राहा माझ्या इकडे पटकन.
कुठं आहे तू?
कुठं असतो दिसत नाही का काही?
लाल झाला, लाल झाला, लाल झाला.
सोडले एक.
हा. मी एवढा हुशार.
जाग्या एवढी का मारून घ्यायलाच लाल लाल व्हायला सारखं.
गाडीमध्ये हेड लागतो का भाऊ? काय कुठं गाडी दिसा नाही.
तुला काय बोलायचं?
आता घेऊ पद्धतशीर एक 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 अशा प्रकारे
हो मारे मार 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 मार. तर मग
भावानो, अशा प्रकारे नुसत्या बॉड्या शॉट धडा धड चालू आहे. ह्याला घेतो पट पद्धतशीर.
मारा रे मारा.
खाली कोण आहे का माझ्या अंदाजा ड्रॉपच्या मागे प्लेअर असेल.
घे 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 याला वावरातल्या वावरात घे. वावरात वावरात कोण
ए घ्या, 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 ए, त्याला घ्या, त्याला घ्या, त्याला घ्या, कोण घ्या, ठीक आहे.
फक्त आणि चार बंदे शिल्लक राहिलेले आहेत आता.
इथे.
एवढं मारलं की संपला आपली आपल्याला का म्हणायचं काय विषय नाही पुन्हा.
हं. वा वा बरं झालं बरं झालं काय.
भाऊ डायरेक्ट कसा बसलेला काय बेकार एकदम.
कोडा का?
नाही भाऊ डायरेक्ट ग्रँड मास्टर पुस्तक तयारी करत
बो गाडी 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 मम्मी आहे गाडी.
तो गाडीवाला आला. पोललं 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 ह्याला घुसतो आता डायरेक्ट डायरेक्ट फावडा.
फोड फोड फोड
बावा ये बापरे
आता तेच ठेवले. ए, ए, ए.
इकडे.
कुठं आहे ना?
थांब थांब बघू तर दे.
थांबा तुम्ही फक्त मला सांगा तुम्ही. हो का इथं आहे, हो का पिक्चर बाई एक नॉक आहे
ए, जा रश कर, जा रश करा, जा रश करा.
अरे भिकारच
एकदम खतरनाक मध्ये बुया केलेला भावांनो. व्हिडिओ आवडला
काय भीक मग साग्याला शिवाय.
शेअर तर करावंच लागतं भावांनो, त्याच्यात काही विषय नाही लागा. मराठी कंटेंट मध्ये शेअर करावंच लागतं तुम्ही.
हं.
चला भावांनो भेटू आपण पुढल्या व्हिडिओला. काय विषय नाही आता, उद्याच व्हिडिओ येईल. काय विषय लांब चालाय ही. चला बाय बाय.